पोलादपूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत धारवली येथे शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनी धारवली ग्रामपंचायत हद्दीतील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतीय संविधानानं आपल्याला काय दिलं या विषयावर ॲडव्होकेट अनुजा संजय जैतपाल यांनी अभ्यासपूर्ण व्याख्यान दिलं. संविधानातील विविध पैलू मांडताना स्वातंत्र्य, समता, बंधुता या विषयावर आधारित भारतीय संविधानानं महिलांना दिलेल्या मूलभूत अधिकारांची माहिती आपल्या व्याख्यानातून त्यांनी दिली. भारतीय संविधानानं भारतीय नागरिकांना दिलेल्या समतेचा अधिकार, शिक्षणाचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, व्यक्ती स्वातंत्र्याची हमी, मतदानाचा अधिकार, वारसा हक्क यावर विस्तृत मार्गदर्शन केलं. राष्ट्रध्वजाचा, राष्ट्रगीताचा मान राखणं ही प्रत्येक भारतीयांची जबाबदारी असल्याची जाणीव प्रसंगी करून दिली. डॉक्टर आशिष संजय जैतपाल यांनी भारतीय संविधानातून आपण काय घेतलं या विषयावर मार्गदर्शन करताना स्वातंत्र्यपूर्व काळातील भारताची परिस्थिती आणि भारत स्वतंत्र झाल्यावर राज्यव्यवस्था चालवताना निर्माण झालेल्या आव्हानांची विस्तृत माहिती दिली. यावेळी समाजभूषण, बहुजन सेवारत्न, ग्रामरत्न पुरस्कार, आरोग्य सेवारत्न, धारवली भूषण, ग्रामभूषण, शासकीय अधिकारी सेवारत्न पुरस्कार, शिक्षणरत्न सेवारत्न, उत्कृष्ट सेवा भावी संस्था पुरस्कार, कलारत्न आदी पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनानिमित्त धारवली ग्रामपंचायत आयोजित कार्यक्रमास प्रिव्ही स्पेशालिटी केमिकल लिमिटेडचे पराग हेलेकर, डॉक्टर दीपक कांबळे, सरपंच विलास सकपाळ, विभाग प्रमुख उमेश कालेकर, उपसरपंच प्रल्हाद चाचले, ग्रामपंचायत अधिकारी उमेश मनवे, मुख्याध्यापक प्रदीप पवार, पोलीस पाटील रोशन सकपाळ, तंटामुक्ती अध्यक्ष सिद्धार्थ सकपाळ आदी मान्यवर उपस्थित होते.